शुभविवाह या मालिकेच्या एक डिसेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता इकडे अपूर्वाची वाट लागण्याची वेळ सुरू झालेली आहे. रागिणी जिवंत आहे पण अपूर्वा रागिणीचा काय संबंध, किंवा आता भूमी आणि आकाशला समजणार आहे की आपल्या हातून खून तर झालेलाच नाहीये आणि हे सगळं सगळं कसं घडणार, काय घडणार, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत या भागामध्ये. इकडे आता भूमी सांगत असते, ठीक आहे, तुला जर का आम्ही गुन्हेगार वाटतोय ना तर तू आम्हाला सिद्ध कर, पुरावा तुझ्याकडे असेल ना तर सिद्ध कर. यावरती ती सांगते, पुरावा तर आहे माझ्याकडे, पुरावा आहे, पण कसं आहे तो पुरावा माझ्याच विरोधात गेलेला आहे आणि त्यामुळे तो चुकीचा पुरावा सादर करून सध्या तरी मी तुम्हाला गुन्हेगार नाही सिद्ध करत. हा, पण एक वेळ तर नक्की येईल की मी तुम्हाला गुन्हेगार सिद्ध करेनच. यावरती भूमी म्हणते, मग ठीक आहे, त्याच वेळेची वाट पहा ना, आत्ता कशाला उगाच बोलती आहेस. यावरती मग आता अपूर्वा सांगते, मुळातच काय माहितीये का, सत्य तर मला समजलंय आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये जोपर्यंत मी अडकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये, असं म्हणत तिने आता भूमीला ओपन चॅलेंज दिलेलं आहे. आणि त्यानंतर मग ती भूमीच्या हातामधला तांब्या घेते आणि तांब्या घेऊन ती आता भूमीला सांगते आहे, तू तुळशीला पाणी घातलंस ना, पण लवकरच तुला आता या या घरावरती पाणी सोडावं लागणार आहे, असं म्हणत तिने आता ते तांब्या घेतलेला आहे, तांब्यातलं पाणी आता खाली टाकले आणि पाणी खाली टाकून आता तो तांब्या पूर्णपणे इकडे ओतून टाकलेला आहे. हे सगळं चालू असताना भूमी काही बोलत नाहीये, पण निगेटिव्ह रिपोर्ट आल्यामुळे ती घाबरलेली आहे किंवा ती चिडले हे मात्र भूमीला चांगलं समजलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग अपूर्वा तांब्या तिच्या हातात देते आणि त्यानंतर तिकडून निघून जाते. नंतर भूमी आता विचार करते की हिला धडा शिकवायलाच पाहिजे. त्याच वेळेला आकाश आणि भूमी यांनी खूप मोठा प्लॅन केलेला आहे प्रेक्षकांनो, आणि तोच प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आकाश आता भूमीकडे आलेला आहे. भूमी हे बघ असं म्हणत त्यांनी आता भूमीच्या हातामध्ये एक पेपर ठेवलेत आणि त्यावरती भूमी म्हणते, आता हिच्या चालीने आपण हिला मात द्यायची आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा अपूर्वाला आता सोडायचं नाहीये. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, हुबेहूब वाटणारा रिपोर्ट मी आणलेला आहे, या रिपोर्टमध्ये आता इकडे हुबेहूबपणा बरोबर दिसतोय, म्हणजे तुला कळेल की जे रिपोर्ट तिने काढलेत ना तेच रिपोर्ट सेम टू सेम आहेत. आता आपण पुढचा प्लॅन करायचा. ही उलट्या आपल्या गेम करतेय ना, आणि तूच तर म्हटलीस ना तुळशीपाशी उभी राहून तिने तुला खूप मोठं चॅलेंज दिले, तर आता हे चॅलेंज मी तिचं बरोबर तिच्यावरतीच कसं उलटवतो बघ, आता आपला खरा ड्रामा सुरू होईल. यावरती भूमी म्हणते, हो आकाश, आज तिला धडा शिकवायलाच पाहिजे. फायनली भूमी आणि आकाशनी डीएनए रिपोर्ट जे आता अपूर्वाने ऑलरेडी बनवलेलेच आहेत, जे रिपोर्ट अपूर्वाने बनवून आता इकडे टेस्ट केलेली आहे तेच रिपोर्ट पूर्णपणे आता मांडलेले आहेत, आणलेले आहेत आणि ते रिपोर्ट आणून आता तिने बरोबर वॉचमनच्या समोर ठेवलेले आहेत, म्हणजे वॉचमन ते रिपोर्ट घेऊन खाली येईल आणि ते रिपोर्ट दाखवायला दाखवेल. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत वॉचमन आता आलेला आहे प्रेक्षकांनो. वॉचमन आल्यावरती लगेचच तो सांगतो की आपल्याला गेटच्या इथे एक रिपोर्ट अडकवलेले होते, हे डॉक्युमेंट्स कसले आहेत मला खरंच काही माहीत नाहीये, तेच मी घेऊन आलोय असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते रिपोर्ट हातामध्ये घेते मानसी आणि ती सांगते हे कुणाचं कुरिअर आहे, काय आहे, ह्याच्यावरती पाणी पडलेलं आहे. भूमी सांगते कदाचित ते गेटला अडकवलं असेल ना म्हणून त्याच्यावरती पाणी पडलं असण्याची शक्यता आहे. यावरती मग आता लगेचच ती सांगते की वाच बरं ते रिपोर्ट. मग ज्या वेळेला अथर्व ते रिपोर्ट वाचतो आणि त्यावेळेला अथर्वने रिपोर्ट वाचल्यावरती तो म्हणतो हे काय आहे, म्हणजे हे तर माझे डी एन ए रिपोर्ट आहेत, माझी डी एन ए टेस्ट आता केली तरी कोणी, असं म्हटल्यावरती ती सांगते हो की हे असं कसं शक्य आहे, मला नाही माहिती की हे असं का करता येतं, डी एन ए रिपोर्ट का बरं आणि कुणी केले असतील, असं म्हटल्यावर ती दोघं जण जरा शे गडबडलेले आहेत. आणि त्यानंतर आता इकडे मानसी सांगते अगं भूमिताई हे बघ ना, हे डी एन ए रिपोर्ट आणि ते सुद्धा अथर्वचे, हे कोण करू शकतं? यावरती भूमी सांगते खरं सांगायचं तर हे डी एन ए रिपोर्ट फक्त पोलीसच करू शकतात आणि या सगळ्यामध्ये पोलिसांनी हे पुढाकार घेतल्याशिवाय हे असे रिपोर्ट होऊ शकत नाहीत. मानसी म्हणते पण कसं काय शक्य आहे, कुणाच्याही परवानगीशिवाय आता हे डी एन ए रिपोर्ट कसे काय केले जातात, नाही नाही मला काही कळतच नाहीये की हे सगळं कसं काय होऊ शकतं. यावरती आता इकडे आकाश म्हणतो तुम्ही सगळ्यांनी शांत राहा, आपण काय करूया माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये आता ताबडतोब लगेचच पोलिसांकडे जाऊया किंवा आपण पोलिसांकडे चौकशी करण्यापेक्षा आधी आपल्या अपूर्वाकडे तर चौकशी करूया, अपूर्वाकडे चौकशी करू आणि त्यानंतर मग आता आपण हे बोलूया. असं म्हटल्यावरती लगेचच इकडे आता अपूर्वाला बोलवलं जातं. सगळ्यात पहिले बलदेवला बोलवलं जातं. बलदेव खाली येतो. बलदेव खाली आल्यावरती आकाश सांगतो बलदेव अपूर्वाला बोलवून घे. यावरती आता बलदेव अपूर्वाला खाली बोलवतो आणि काय झालं असं सगळ्यांना विचारलं जातं. त्यावरती लगेचच आकाश आणि भूमी सांगायला लागतात की हे काय आहे, आम्हाला तर काही कळतच नाहीये, म्हणजे आता अथर्वचे डी एन ए रिपोर्ट केलेत. अथर्व म्हणतो असं कसं काय होऊ शकतं, माझ्या ॲब्सेन्समध्ये माझ्या माहितीशिवाय हे डी एन ए रिपोर्ट का केलेत? आता मात्र इकडे घाबरलेली आहे अपूर्वा आणि ती विचार करते आकाश भूमीने माझा आता उलटाच गेम करायचं ठरवलेलं दिसतंय असा ती विचार करते आहे. बरं त्याच वेळेला आता इकडे अथर्व म्हणतो हे सॅम्पल आता कुणीतरी दिल्याशिवाय होत नाहीये, ते काही नाहीये, हे कुणी केलेत सॅम्पल मला तर खरंच काही कळत नाहीये आणि माझ्या परवानगीशिवाय हे डी एन ए रिपोर्ट करण्याचा अधिकार कुणाला दिला? नाही नाही मला असं वाटतंय की आपण याची सगळ्याची चौकशी केलीच पाहिजे. आणि त्यावेळेला मग आता इकडे अथर्व सांगायला लागतो आपण ना कमिशनर साहेबांकडे जाऊया.
आकाश दादा तुझी ओळख आहे ना, तुझी ओळख असल्यामुळे आपण आता कमिशनर साहेबांकडे जायचं आहे आणि कमिशनर साहेबांकडे जाऊन ही चौकशी करायची आहे. सगळेजण फॅमिली कमिशनर साहेबांच्या घरी ज्या वेळेला निघालेले आहेत त्यावेळेला मग आता इकडे जरा अपूर्वा गडबडलेली आहे. अपूर्वा आता विचार करते, नाही नाही हे जर का आत्ता कमिशनर साहेबांच्या इथे गेले तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे आता माझं भांडं फुटू शकतं, कमिशनर साहेब मला जाब विचारू शकतात, म्हणून म्हणून आता ती सांगते एक मिनिट, कमिशनर साहेबांच्या घरी जायची काहीच गरज नाहीये. मुळातच आता इकडे कमिशनर साहेब काही तुम्हाला सांगू शकत नाहीयेत. यावरती ती सांगते का कमिशनर साहेब का नाही काही सांगणार? यावरती ती सांगते नाही, कारण हे रिपोर्ट मीच केलेले आहेत. आता मात्र अथर्वला सुद्धा धक्का बसतो, त्याचबरोबर धक्का बसलाय तो म्हणजे इकडे आता म्हणजे बलदेवला सुद्धा धक्का बसलाय. बलदेव म्हणतो काय तू रिपोर्ट केलेस, काय नक्की आहे हे सगळं, तू रिपोर्ट हे का केलेस? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते अपूर्वा की अरे मला त्या दिवशी जी बॉडी सापडली ना ती बॉडी इकडे रागिणी पटवर्धन यांची आहे असं वाटलं होतं आणि म्हणून मी हे सगळं केलं. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतोय. अपूर्वा काय बोलते, रागिणी पटवर्धन? यावरती भूमी म्हणते कसं शक्य आहे अपूर्वा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अगं रागिणी पटवर्धन या तर लंडनला गेलेल्या आहेत ना, आणि त्या लंडनवरून इकडे कशा काय परत येतील? तू काहीतरी चुकीचं बोलतेस अपूर्वा, अगं हे शक्यच नाहीये. यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते हो हे शक्य आहे, कारण काही झालं तरी सुद्धा म्हणजे हे तू घडवून आणलेलं आहे तुम्हीच. यावरती ती म्हणते काय बोलतेस, मी घडवून आणलं, मी काय घडवून आणलंय? यावरती ती म्हणते मला पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्यामध्ये हा प्रकार जो काही झालेला आहे ना तो प्रकार तुमच्यामुळेच झालाय. म्हणजे खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये इकडे रागिणी पटवर्धन यांचा खून झालाय याची मला पूर्णपणे जबाबदारी माहिती आहे किंवा मला हे माहिती आहे की रागिणी पटवर्धन यांचा खून झालाय, पण पण आता तो खून तुम्ही केलाय आकाश आणि भूमी, असं मला संशय आहे. आता हे वाक्य बोलल्यावरती सगळेच जण पूर्णपणे पेटून उठलेले आहेत, सगळेच जण पेटून उठलेत. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे अथर्व म्हणतोय वेड लागले का तुला, काय बडबडतेस तू, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती ती म्हणते मी वेड्यासारखं काहीच बोलत नाहीये. अथर्व म्हणतो, अथर्व खूपच चिडलेला आहे आणि आता तो सांगतोय काय चाललंय तुझं, तुझी मेंटॅलिटी बदल, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. अगं हे दोघं जण असं काही करू शकत नाहीयेत, खून आणि हे दोघं जण कधीच करणार नाहीत. यावरती अपूर्वा म्हणते मला संशय आहे रागिणी पटवर्धन ह्या लंडनला नाहीच गेल्यात. यावरती बलदेव म्हणतो खबरदार अपूर्वा. आणि आता बलदेव प्रेक्षकांनो इतका चिडलाय की फक्त तो अपूर्वाला मारणं बाकी आहे, बाकी काही शिल्लक राहिलं नाही, इतका तो चिडलेला आहे. आणि त्यानंतर तो म्हणतो खबरदार, एक शब्द जरी बोललीस तर. एक गोष्ट लक्षात ठेव की या सगळ्यामध्ये आता आकाशभूमी असं काही करू शकत नाहीयेत. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का पुन्हा असं काहीतरी त्यांच्याबद्दल बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता खूप ऑकवर्ड झालाय. तो आकाशभूमीकडे पाहतोय, त्या दोघांकडे पाहत त्याला आता नजर नजर करायला सुद्धा लाज वाटती आहे. आणि तो सांगतोय हात जोडून, खरंच आकाश आणि भूमी मला तुम्ही माफ करा, म्हणजे अपूर्वाच्या वतीने मी तुमची माफी मागतो. चल अपूर्वा, आणि पुन्हा हे जर का बोलायची हिंमत केलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मग मात्र तो अपूर्वावरती खूपच चिडलाय आणि चिडून आता अपूर्वाला फक्त थोबाडीत द्यायचं बाकी ठेवलेलं आहे. आकाशभूमी काहीच बोलत नाही. अपूर्वा सांगते पण बलदेव, पण आतापर्यंत बलदेवला गुंडाळणारी ही अपूर्वा मात्र आज पूर्णपणे हरलेली आहे. आकाशभूमीने तिचाच उलट गेम केलाय. यावरती मग आता अथर्व म्हणतो ही असं काय बावळट बाई आहे, काय बोलते हिला कळतंय का? यावरती मानसी चिडते आणि अजून बसवा हिला डोक्यावरती, हिला तुम्ही डोक्यावरती बसवून ठेवल्यामुळे हे सगळं घडलंय. जर तिला तुम्ही डोक्यावरती बसवून ठेवली नसतेत ना तर कदाचित हा प्रकार झालाच नसता. अजूनही सगळं तिचंच चाललंय. अजूनही आकाश आणि भूमी यांचा प्लॅन यशस्वी झालेला आहे आणि दोघं जण खूपच खुश आहेत. आता काहीही झालं तरी अपूर्वाचं सगळी भांडी फुटलेली आहेत आणि दोघांना खूप आनंद झालेला आहे. बरं आता हे सगळं झाल्यावरती लगेचच आता इकडे किचनमध्ये अपूर्वा येते आणि टाळ्या वाजवायला लागते. अपूर्वा टाळ्या वाजवत आता इकडे सांगायला लागते, वा भूमी वा, भूमिताई वा, म्हणजे आता मला बदनाम करण्यासाठी हे जे काही तुम्ही केलं ना ते सगळं सगळं आता मात्र खूपच चांगलं केलं. पण हे तुम्हाला माहीत नाहीये की तुम्ही या सगळ्यामध्ये हे जे काही डेस्परेटली करताय ना, यावरती भूमी सांगते हे बघ, म्हणजे तुझाच डाव जर का आम्ही तुझ्यावरती उलटवला तर ते फलटलं का? अगं कसं आहे ना, तू टेस्ट केली होतीस डीएनए रिपोर्टची, ही आम्हाला माहिती होती आणि त्याचमुळे आता इकडे आम्ही तुझाच गेम तुझ्यावरती उलटवला. आणि असं म्हटल्यावरती ती सांगते आणि तेच रिपोर्ट आम्ही घेतले, तेच रिपोर्ट घरी आणले, घरी आणल्यावरती आम्ही तेच रिपोर्ट आता इकडे बाहेर लावले, कसं वाटलं? यावरती आता इकडे ती सांगते अच्छा, म्हणजे मला तर वाटलं होतं की ते रिपोर्ट त्या लॅबवाल्यांनी पाठवले, तरी मी विचार आता करते आहे की कळतच नाहीये की हे सगळं कुणी केलंय, पण आता हे सगळं तू केलेलं आहेस ना भूमी. यावरती भूमी म्हणते हो, कटकारस्थानं फक्त तुलाच करता येतात का? यावरती अपूर्वा सांगायला लागते नाही नाही, आता तर माझी खात्रीच पटलेली आहे की इतकं जे काही डेस्पेरेटली तुम्ही दोघे जण करताय ना, म्हणजे मला आता हे करण्याचा प्रयत्न करताय किंवा इतके डेस्पेरेटली तुम्ही आता मला मला आता म्हणजे खोटं ठरवण्याचा प्रयत्न करताय, त्यामुळे मला आता समजलेलं आहे की तुम्ही दोघं जण आता इकडे नक्कीच गुन्हेगार आहात, शंभर टक्के गुन्हेगार आहात हे मला कळलंय. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते कसं आहे ना, अगं तू कोर्टात तर गेली असशील, हो शंभर टक्केच गेली असशील बरोबर ना. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते की कोर्टामध्ये पुरावे लागतात आणि महाजनांच्या घरात सुद्धा पुरावे लागतात, हे तू आता विसरलीस की काय? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते की हे बघ, पुरावा तुझ्याकडे नसेल ना तर काही बोलू नको. असं म्हटल्यावरती ती सांगते हे बघ, एक ना एक दिवस माझ्याकडे पुरावा असेल आणि त्यावेळेला मग तुमची वाट लावेन. भूमी म्हणते ठीक आहे. यावरती ती सांगते एक लक्षात घे, कधीही गुन्हेगार माझ्या तावडीतून सुटत नाही. भूमी सांगते ठीक आहे, तुझ्या तावडीतून सुटत नाहीये तर तू प्र-, पकडण्याचा प्रयत्न कर. अपूर्वा सांगते ठीक आहे, उलट तुम्ही एक हे करून मला आता एक प्रकारे खरं तर मोटिवेशनच दिलेत की तुम्ही जे काही करताय ते चुकीचंच आहे, हे सुद्धा मला शंभर टक्के समजलेलं आहे आणि त्याचमुळे मी आता तुम्हाला सोडणारच नाहीये. असं म्हणत तिने आता भूमीला धमकी दिली आणि त्याच वेळेला शिट्टी वाजली. शिट्टी वाजल्यावरती ती सांगते कसं आहे ना, ज्या वेळेला शिट्टी वाजते ना त्यावेळेला लगेचच गॅस बंद करायला लागतो, नाहीतर शिट्टी उडून स्फोट होऊ शकतो. त्यामुळे आता तूच बघ, जे काही तुम्ही कारस्थान सुरू केलेत ना त्याचा शेवट मीच करणार. आता असे धमकी देऊन ती निघून तर गेले, पण त्याच वेळेला भूमी विचार करते ही चिडले, हिला पण डिवचलंय आणि त्यानंतर मग ही आता आपल्यासोबत काहीही करू शकते. खरं सांगायचं तर आता हिला हिला काहीही करण्यापासून रोखलं पाहिजे किंवा हिच्यावरती कंटिन्युअसली आपल्याला नजर ठेवली पाहिजे असं म्हणत मात्र आता इकडे म्हणजे भूमीच्या डोक्यामध्ये विचार चाललेला आहे आणि त्याच वेळेला हे दोघं जण चाललेले आहेत. त्यांनी जो अथर्वची टेस्ट करण्यासाठी सापळा चेंज केलेला आहे तो पाहण्यासाठी, म्हणजे जो सापळा त्यांनी चेंज केलाय त्या चेंज केलेल्या सापळ्यामध्ये आता खरं तर या सगळ्यामध्ये त्यांना आता तो पुन्हा जागेवरती ठेवायचा असतो, पण तो जागेवरती ठेवण्यासाठी त्याचा आता बरोबर रीतीने विल्हेवाट लावायची आहे किंवा तो सापळा त्यांना विल्हेवाट लावायची आहे जो सापळा टाकीतून काढलाय. आणि त्यावेळेला ते तिकडे पोचले, तिकडे रागिणीला समजले की ते तो सापळा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतायत. मग त्याच वेळेला रागिणी लगेचच इकडे पौर्णिमाला सांगायला निघते, हे बघ पौर्णिमा, त्यांना असं वाटतंय ना की त्यांच्याकडून खून झालेला आहे तर तसंच त्यांना वाटू दे आणि आता तो खून त्यांनीच केलाय हे आपण सिद्ध करायचं आहे. तू बिलकुल चिंता करू नकोस, तू बघ मी काय करते ते. आता न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भूमी आणि आकाश यांना द्यायला निघालेली आहे रागिणी. पण या सगळ्यामध्ये खरंच नियती असं होऊ देईल का की या सगळ्यामध्ये यांना आता वाचवणार येणाऱ्या भागातच कळणार.